प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. विधानसभा निवडणुकीमध्ये संध्याकाळच्या वेळेला अचानक शहात्तर लाख मतांची जी वाढ झाली त्याचा डेटा कुठे, हा सवाल विचारण्यासाठी ही वाढ अचानक कशी काय झाली हा प्रश्न घेऊन हजारोची जनता सोलापूरच्या रस्त्यावर वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते, उच्च विद्याविभूषित नेते सुजात दादा आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली उतरली होती. हा जनसमूह आक्रोश करत होता की शहात्तर लाख मतं वाढली कशी, ज्यांना आम्ही निवडून दिलंच नाही ते निवडून आले कसे, हा सवाल इथं निवडणूक आयोगाला आंबेडकरी जनता आणि सुजात दादा आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली उतरलेली ते अठरा पगड समूहाची लोक विचारत होती. मोर्चा प्रचंड झाला. त्या मोर्चातील सर्वच वक्त्यांनी इथल्या प्रस्थापित व्यवस्थेवर हल्ला केला, हल्लाबोल केला, निवडणूक आयोगाला प्रश्न विचारून घाम फोडला. ह्या मोर्चाची दखल इथल्या मीडियाला मनात नसताना सुद्धा घ्यावी लागली, इतका तो विराट मोर्चा होता. न भूतो न भविष्यती सोलापूरच्या इतिहासामधला तो मोठा मोर्चा होता, विराट मोर्चा होता. या मोर्चाची दखल इथल्या मीडियाला मनात नसताना देखील घ्यावी लागली, परंतु ती दखल घेताना देखील या मीडियानं भेदभाव केला, कोतेपणा केला, मनाचा कुचितपणा दाखवला. या या मोर्चाला जमलेली गर्दी न दाखवता या मोर्चाला हा मोर्चा ज्या कारणासाठी निघाला ते कारण न दाखवता भलत्याच कारणांची त्यांनी भलत्याच गोष्टीची त्यांनी चर्चा रंगवली. त्या मोर्चामध्ये अनेक वक्त्यांनी आपल्या धारदार भाषणांनी इथल्या व्यवस्थेला घाम फोडला. त्यातल्या एका वक्त्यानं प्रणितीताई शिंदे यांना उद्देशून काही विधान केलं. ते विधान मी अनेकदा ऐकलं, तो व्हिडिओ मी अनेकदा ऐकला. त्याच्यामध्ये आक्षेप घेण्यासारखं कोणतंही वाक्य त्यांनी वापरलेलं नव्हतं. जे बोलले त्यामध्ये आक्षेप घेण्यासारखं काही नव्हतं, परंतु मीडियानं मात्र ते ओढून ताणून वेगळाच त्याला मुद्दा, त्याला रंग देण्याचा प्रयत्न केला. वंचितांचे वाघ उगाच काही बोलणार नाही.
जे कोणी वंचित बहुजन आघाडीचे राज्य प्रवक्ते त्यांच्या भाषणावरून हा गदारोळ माजला किंवा मीडियानं तो घडवून आणलाय आणि विरोधी पक्षांनी देखील त्यात आगीमध्ये तेल ओतण्याचं जे काम केलं, त्या भाषणामध्ये ते वंचित बहुजन आघाडीचे राज्य प्रवक्ते अमोल लांडगे काय वाईट बोलले. त्यांच्या प्रत्येक बोलण्या बोलण्यामध्ये ताई हा शब्द येत होता, ताई. परंतु मीडियानं मात्र भलत्याच गोष्टी त्यामध्ये रंगवल्या, भलत्याच गोष्टी दाखवल्या. मी नेहमी म्हणतो, जे दलाल नाहीत, जे गद्दार नाही, ते रोखठोकपणे बोलू शकतात. जे दलाल आहेत, जे गद्दार आहेत, जे दबलेले आहेत, मिंधे आहेत, ते बोलायला घाबरतात. वंचितचे वाघ हे कोणाचे मिंधे नाहीत, दलाल नाहीत, गद्दार तर बिलकुल नाही. ते कोणाला घाबरतील? व्यवस्थेला घाबरण्याचं कारणच नाही, कारण व्यवस्थेविरुद्ध पुकारलेला तो एल्गार आहे. वंचित बहुजन आघाडी हा इथल्या व्यवस्थेविरुद्ध पुकारलेला एल्गार आहे. व्यवस्थेला प्रश्न नाही विचारायचे तर मग कोणाला विचारायचे? तुमच्या अनागोंदी कारभारावरती बोट नाही ठेवायचं तर मग कोणावरती? निवडणूक आयोगाला आम्ही प्रश्न विचारायचे नाही, शहात्तर लाख मतं आली कुठून? तुमचं काम आहे मतगणना करणं, लोकांनी किती मतं दिलं त्याची गणना करणं. आणि तुम्ही खुशाल म्हणता त्या शहात्तर लाखांचा डेटा आमच्याकडे नाही, नोंद आमच्याकडे नाही. निवडणुका रद्द करून टाका ना त्या. घोषित काय केले तुम्ही मग निकाल? साधा आणि सिंपल प्रश्न वक्त्यांनी विचारला. आता भानगड अशी झाली की निवडणूक आयोगाला जर निवडणूक आयोगाच्या अनागोंदी कारभारावरती बोट ठेवून एखाद्यानं लेख लिहिला तर त्याला निवडणूक आयोग उत्तर देत नाही, त्याला भलतेच लोक उत्तर द्यायला लागले, पक्षाचे लोक. निवडणूक आयोगाला प्रश्न विचारलाय आणि या पक्षावाल्यांना का उत्तर द्यायची गरज पडली, काय आवश्यकता पडली? तिथंही सोलापूरच्या मोर्चामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी, वक्त्यांनी निवडणूक आयोगाच्या विरोधात भाषण केलं, प्रश्न विचारणारे, आणि तिथले जे स्थानिक लोकप्रतिनिधी आहे त्यांनी लोकसभेमध्ये हा मुद्दा घेतला पाहिजे, त्याच्या विरुद्ध बोललं पाहिजे हे अपेक्षा व्यक्त केली. त्यात बिघडलं काय?
बाबासाहेबांची लेकरं आहेत, कधीही कुणाही बद्दल अपशब्द वापरणार नाही याची आम्हाला खात्री आहे आणि तो कोणी वापरूही नाही. परंतु मोर्चा ज्या संदर्भात होता त्याच्याबद्दल न बोलता तुम्ही भलत्याच मुद्द्यावरती बोलताय. मीडिया हे मुद्दा म्हणून करते की काय याची आम्हाला शंका येते. सुजातदादा आंबेडकरांच्या नेतृत्वाखालील मोर्चानं भल्या भल्यांना घाम फोडलाय. त्यांच्या मोर्चाची दखल मीडियाला घ्यावीच लागली, इथल्या प्रस्थापितांना ती घ्यावी लागली. मैदानामध्ये लढणारा केवळ आणि केवळ एकमेव पक्ष, भ्रष्टाचाराच्या विरोधात, महागाईच्या विरोधात, ई व्ही एम मशीनच्या घोटाळ्याच्या विरोधात, जातीवादाच्या विरोधात, धर्मांधवाद्यांच्या विरोधात, प्रत्येक गोष्टीच्या जन जनतेला भेडसावणाऱ्या प्रत्येक मुद्द्यांवरती, प्रश्नांवरती लढणारा एकमेव पक्ष म्हणजे वंचित बहुजन आघाडी. आणि कोणत्या तरी भाषणामधला एखादा धागा पकडून तुम्ही त्या वंचित बहुजन आघाडीला बदनाम करू पाहताय, हे निंदनीय आहे. पुन्हा एकदा पत्रकार बांधवांनी आणि जे कोणी टीका टिप्पणी करतायत त्यांनी ते सभेतल्या प्रत्येक वक्त्यांचं भाषण पुन्हा एकदा ऐकावं आणि नंतर वंचित बहुजन आघाडीला झोडपण्याची भूमिका जी तुमची आहे ती करा तुम्ही. परंतु असत्य गोष्टींवरती आधारित तुम्ही कोणाला बदनाम करता कामा नये. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून प्रणिती ताईंना देखील आमची एक विनंती आहे की ताई, तुम्हाला निवडून दिलंय मतदारांनी, त्या मतदारांचा मान सन्मान राखा, त्यांच्या मुद्द्यांवरती बोला, जनतेच्या मुद्द्यांवरती संसदेमध्ये आवाज उठवा, महागाईच्या विरोधात बोला, भ्रष्टाचाराच्या विरोधात बोला, ई व्ही एम मशीनच्या घोटाळ्याच्या विरोधात बोला, जातीवादाच्या विरोधात बोला, धर्मांधवादाच्या विरोधात बोला. लोक डोक्यावरती घेतील. अन्यथा पुढच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने तुमच्या वडिलांचा पराभव केला होता तसा तुमचाही पराभव करायला मागं पुढं पाहणार नाही जनता. एवढं या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जाहीर आवाहन करतो. जय भीम. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.